सत्तेच्या खेळात पुन्हा एकदा रणधुमाळी सुरू. होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुका आणि प्रश्न एकच, तुमच्या मनातला खरा नगरसेवक, खरा नगराध्यक्ष कोण? विकासाच्या गप्पा पुरे झाल्या. आता वेळ आलेली आहे विकासाची सत्यता तपासण्याची. आम्ही येत आहोत तुमच्या गावात, तुमच्या रस्त्यावर, तुमच्या समस्या म्हणून, तुमचा आवाज म्हणून. तयार राहा, कारण येत आहे आपल्या हक्काचं चॅनल SHIVSHIDA NEWS CHANNEL.
नमस्कार, शिवसिद्ध न्यूजमध्ये आपलं सहर्ष सहर्ष स्वागत. आपण आलो आहोत हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव शहरामध्ये. सार्वत्रिक निवडणूक 2025 या होऊ घातलेल्या निवडणुकीसंदर्भात आपण पेठवडगाव शहरातील जे काही नागरिक आहेत त्यांच्या समस्या आज आपण जाणून घेऊया. नमस्कार आजी, तुमचं नाव सांगा.
येसाबाई शिवाजी नायकवडे.
कांताबाई शिवाजी नायकवडे.
येसाबाई.
येसाबाई शिवाजी नायकवडे, राहणार पेठवडगाव.
होय. पेठवडगाव.
काय तुमच्या समस्या आहेत सांगा.
आमच्या अहो हे किती दिवस झाला साहेबांनी बांधलेले, हे पांडू पाटलाने ते बांधलेलं संडास, घाण काढून वगैरेची. आणि आता कोण हे जागा घेतलाय म्हणून तिने हे संडास पाडायला सांगितलं. काय सांगितलं नाही, सवरलं नाही, काय नाही, डायरेक्ट आणलं आणि त्याला लावलं. मग आम्ही बायका बायका गोळा झालो हो. आणि ती म्हणली कशी तुमचा काय संबंध, पाडा सांगितले, ते जागा घेतलाय माणसाने, पाडा सांगितलंय, वास येतोय म्हणून. मग आम्हाला बांधून द्या आणि तुम्ही पाडा, ते देतो म्हणजे तुम्हाला बांधून, हिवा काढतो आणि पुन्हा बांधून देतो. मग किती दिवस बघितलं, मग आम्ही तिकडच्या संडासात जायला लागलो. एक बाई आमची थडाकली त्या माणसाने, ते बाबा गेला तसाच, त्या माणसाने तिथं पाणी बिणी पाजलं आणि इकडं आणून सोडले. मग रात्री इरेचं तरण्याचा त्या बाया तिकडं आम्ही संडासला जायचं. मग आम्ही मोर्चा घेऊन गेलो, आमच्या माणसाने मोर्चा नेला. मग मोर्चा नेल्यावर तिथं काय हे सांगितलं आम्ही, तर मग ते त्या आल्या, त्या म्हणल्या कशा त्या हे जेव्हा त्या परवीच्या वहिनी त्या आल्या व बायका संग बोलल्या नाही त्या काय नाही, त्या वर गेल्या आणि तिने काय केलं कुणाला मग ते तिने काय पंचायतीच केली नाही. मग ह्या आमच्या आमच्या माणसाने घाण काढून सवरून शेण बायकासनी म्हातार बायकासनी जायला येत नाही आणि ही सोय केली.
त्यांच्या स्वतःच्या स्वखर्चाने त्यांनी या ठिकाणी केलं.
स्वतःच्या होय, सगळे आमच्या माणसं बायका आमच्या धुत्या त्या.
त्यावेळेला इथले स्थानिक नगरसेवक काही तुमच्या सोबत होते का?
नाही, कोण कोण नाही अहो.
म्हणजे तुम्ही इथले
हा, आणि ते पाडत नाही म्हणून हे बी काय, आणि आम्ही सगळी घरात गेल्यावर पण हे उन्हाचं जे येऊन पाडलं, तेवढी दारं तर राहिली तुम्हाला सांगा, सगळी धुवून काढलं ते. मग मागणं आमच्या माणसाने सगळे एक इकडे एक बंद केला, तिकडे एक बंद केला आणि बायकापुरतं चालू केलं. इथे एक पांगली आमच्या जाव आहे, तिला चाला येत नाही म्हणून सण आम्ही इथं सोय केली. धुया बिया कोण काय येत नाही, काय नाही.
म्हणजे या शौचालयाची स्वच्छता पण
स्वच्छता नाही, धुयाला कोण आता दोन वर्ष झालं धुयाला सुद्धा नाही, बल नाही, काय नाही, कुणी काढून नेल्या सवरल्या नाही नाही.
लाईटीची पण सोय नाही या ठिकाणी.
आता हे बघा आडुसा झाला या
पेठ वडगावला स्वच्छ शहर सुंदर शहर असं नामांकन मिळालंय, म्हणजे तुमचं काय म्हणणं ते फक्त कागदोपत्री आहे.
काय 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 नाही बघा, काय केलं हा कागदपत्र येत्यात तेवढी 5 वर्षांनी दारात, तर गरिबाची तिने काय सोय केली नाही.
पण प्रत्यक्षात काय नाही आहे. बर,
आम्ही म्हातारा बायका अजून काम करून खातोय तुम्हाला सांगा, आमची काय तिने सोय कुणी केली नाही.
होय ना?
नाही नाही
राज पाटलांनी स्वतः पैसे घालून हे तयार करून दिले का लेडीज साठी फक्त.
तिने पैसा घालवला म्हणले कशी आले ते राज पाटील येऊन आणि इथं बोलणं केलं आणि ते कोण म्हणाय हा तिने बोलणं केलं, ह्या म्हाताऱ्या बायकासनी हा संडासला जायला येत नाही तर नाही त्या पोरी तिकडे वड्यात कुठे संडासला नाही.
विजय अपराध होते, संदीप बाबा होते,
मग तिने मग आमच्या पोरांनी ती आमच्या स्वतः पोरांनी सगळे त्याचं काढलं, घाण बिन काढून दारं बिरं बसवून सगळे आमचं
आम्ही स्वतः राबलोय. आम्ही घाण आम्ही काढल्या स्वतः,
म्हणजे इथल्या आपल्या इथल्या स्थानिकच्या सगळ्या
आम्ही स्वतः
हा
पोरांनी
स्वतः आम्ही पोरांनी
होय सगळ्या
स्थानिक स्वखर्चाने हे
हा
होय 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 स्वतः होय होय
पुन्हा म्हणजे जे काय अर्धवट पाडण्यात आलं होतं ते तुम्ही पुन्हा तयार केलं.
हे तयार केलं, तयार
म्हणजे इथल्या आपापल्या लोक आपल्या पोराने आपल्या आपल्या नागरिकांची सोय करून
पुन्हा तयार केलं,
सोय केली,
घेतली.
केली सोय केली.
बरोबर.
का
पण पालिका प्रशासनात तुमचा कुठलाही विचार केला
काय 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 नाही
पाऊस लागलेला रातच्या बाया कुठे जायच्या तिकडे
त्यावेळेला दुसरं कुठलं तात्पुरतं संडास वगैरे आणून ठेवलेलं का या ठिकाणी?
नाही नाही ठेवतो म्हणत होती,
ते ठेवतो म्हणत तितके.
हा.
आमची पोरं काय म्हणजे म्हातार बायासनी चढा येणार नाही, तरणी माणसं चढतील, म्हातार बायासनी चढा.
वर चढवायचं मोबाईल टॉयलेट,
आणि त्या माणसांच्या जागेला टेन पाडले या, ते जा सगळी सही घेऊन पाडले या.
हम्म. हम्म.
आणि ते उद्या आम्हाला म्हणाले तिथं हा तुम्ही येऊन घाण करतायसा, माझा जागा घेतलेला आहे, ते घेणाऱ्याने ते केले सगळे तुम्हाला.
बर, बर.
मग इथल्याच हे करून हिथल्याने काही सोय केली नाही तुम्हाला सांगा.
होय ना?
मग आता हे आमच्या धुया सुद्धा कोण येत नाही, आमच्या बायका पाणी मारून खराट्यानं लुटून काढतात.
होय ना?
होय
म्हणजे पालिका प्रशासन अजून पण इकडे
काय काय उपयोग नाही.
ना अजून अजून इथं मात्र कोण आलेलं नाही बघा, धुयाय नाही आणि खराटा घेऊन लोटाय नाही.
दुर्लक्षित आहे. होय ना?
होय
आणखी काय तुमच्या काही समस्या काय आहेत वार्डातल्या?
काय नाही बघा एवढे. आता काय म्हणतात शेव पाडून तिथं बांधतो म्हणतात, आता ते बांधाय पाहिजे आधी आणि मग हे पाडाय पाहिजे. आम्ही म्हणले की तुम्ही पाडा, सुई करा आणि मग बांधा.
पहिल्यांदा व्यवस्था करा आणि मग हे तर पाडा.
हा मग
हा मग पहिला तिथं होता नाही, मग ह्यो बांधला आणि मग ते
हा,
मग तो
ते पाडला.
पहिला पाडला
म्हणजे याच्या अगोदर एक जुना या ठिकाणी दुसरीकडे होता.
होता.
होता हा या
हा होता की इथं ह्या जागेलाच होता.
हा, बर,
मग ह्यो बांधला, सगळा तयार केला आणि मग त्यांनी पाडायला चालू केलं.
म्हणजे ते पहिला बांधल्यानंतर मग हे पाडलं,
हा
हा पाठ
बरोबर आहे ना?
हे जुना पाडला. मग तस
तसं करा ना,
मग आता तसं तुमचं काय म्हणणं आहे की नवीन बांधा आणि मग हे पाडा.
मग हे पाडा, बरोबर आहे.
हा हा ही सोय आहे बघा. तुम्ही आता होत्या त्या जागेला बांधा आणि मग पाडा ह्यो, हे असं आम्ही म्हणलं.
नाही, बरोबर आहे. बर,
तर आमचं कुणी काही मनावर घेतलं नाही. तिथं तीनदा मोर्चा चालत गेलो, रिक्षाने पोराने नेल्या, कुणाला चाला येत नाही ते, तरी सुद्धा गेलो तर आमची दात कुणी घेतली नाही.
म्हणजे प्रशासन तुमचं ऐकलंच नाही.
नाही नाही ऐकलं कुणी, कुणीच
नाही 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 नाही
मग तुमचं काय मत, प्रशासन डिम्म झाले.
ऐकलं नाही. होय होय डिम झाले.
डेम डेम काय उपयोग नाही.
मत देऊन बी फायदा नाही, नाही देऊन बी फायदा नाही. आमच्या पैसा स्वतः घालून त्यानं केलं बघा.
आता वडगावच्या निवडणुका लागल्या, तुम्ही मतदान कुणाला करणार?
हम्म.
म्हणजे तुमची कामं करणाऱ्याला करणार का घरात बसून काहीतरी करणाऱ्याचं करणार? तुमचं काय मत आहे?
आम्ही पहिल्यापासून आम्ही हाय, ती काय सीट सोडणार नाही.
हा, बर.
आमचं करून द्यात नाही तर नाही करून द्यात. आता काय आम्ही आज आहे आणि उद्या नाही. आता आमच्या पोरांची तिने सोय करावी हेच महत्वाचं, दुसरं काय नाही. इथनं पुढं आता नाही नगराध्यक्ष निवडून येतील, तिने वडगावचे सगळीकडे सोय करावी बघा. म्हातार माणसाची म्हणा, एखादं पोरांची म्हणा, गरीबाचं कुठं तरी हे करावं, आपल्या गलीची सोय करावं, येऊन जावावं, काय झालं सवरलं तर हे आमची म्हणणं.
बरोबर आहे. या ठिकाणी काय तुमच्या तुम्ही
तुम्ही 5 वर्षांनी दारात येत असं नाही, तसं तुम्ही त्या माणसांची काळजी घ्यायला पाहिजे.
बरोबर.
घ्यायला पाहिजे का नाही?
आता तुम्ही या ठिकाणी राहताय सा, या ठिकाणी लाईटची, पाण्याची कशी काय सोय आहे?
होय.
पाणी स्वच्छ मिळतंय का तुम्हाला?
पाणी पाणी आहे, पाण्याचं काय नाही.
पाणी भरपूर आहे, पण स्वच्छ आहे का पाणी?
पाणी भरपूर आहे. स्वच्छ म्हणजे येते, पावडर टाकल्या येते पाणी चांगले. कवा म्हणजे मोटर बंद पडल्या, कवा तळ्याचं सोडते, कवा नदीचं. पाण्याचं काय प्रॉब्लेम नाही. तरी हिकंड तुम्हाला सांगायचं, तरण्याच्या त्या बाया त्या वड्याला घेऊन जायचं, तिकडे बी सवनं नाही तुम्हाला सांगायचं. म्हणून शान आम्ही
ते पण ते पण सार्वजनिक जे शौचालय आहे ते पण व्यवस्थित नाही असं तुमचं म्हणणं आहे.
हाय. व्यवस्थित नाही ते. वड हिकंड बाई गेली की सरळ वड्यातच जायला पाहिजे.
अरे बापरे, म्हणजे अशी
आणि
आडूचा काय केलेलं नाही हो तिकडे पुढं.
परिस्थिती आहे. हा हा.
रात्रीच का नाही, रात्रीचं गेले की नाही तुम्हाला सांगायला भ्या वाटतं. मग संग दोघी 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 संडासला जायचं होतं. मग आमची जावं चुलत जाऊ एक आहे ती थडाकली, तिला कोणी बघा ना, इथल्या माणसाने कोण वरात गेल्या, मग तिने पाणी पाजले आणि मग घरला आणून सोडले तुम्हाला.
असं 6 महिने काढले आम्ही. म्हातारे बाईला धडकून गेला एक जण तिथं कोपऱ्यावर.
आमचीच आहे पलीकडल्या बाजूची तुम्हाला सांगा. आणि इथं आमची मावशी म्हणून आहे, तिला तर ठार चाला येत नाही तुम्हाला सांगा. असे सगळं आम्ही हे केलं तरी सुद्धा आमची पंचायत केली नाही. माडी जाऊन मागं बघितली, 20-25 वर 30 वर बाई होती, एवढ्याच तिने जाणलं नाही. वर ते गेल्या गप्प आणि आमच्या गलीतली बाई आहे म्हटलं, बोलेल आमच्या संग काय तर म्हणाल सवरल काय नाही. वर जाऊन मागं बघितले, आत गेली, काय सांगितलं कुणाला ठावं, ते राहिले ते सगळं थांबलं, सगळं थांबलं ते थांबलं.
ते सगळं थांबलं. मोबाईल टॉयलेट लावून देतो म्हणजे ते काय अजून पत्त्या नाही.
मग आमच्या पोराने काय केलं, पैसे आपला एवढी काढून पोरं सगळे आपल्या गलीतली गोळा करून दोन टाळे इथं सगळं पाडलेलं काढून सगळी सोय करून दिली.
पाटलांनी केलेलं आहे ते काम सगळं.
पाटलानं केलं.
पाटलांनी केलं.
होय.
इथले स्थानिक राज पाटील जे
हा,
हा, राज
आहेत
राजपाटलानं
पाटील युवा शक्तीने
त्यांनी
त्या पोरानं
केलेलं आहे.
राज पाटील युवा शक्तीच्या
आपल्या गलीतल्या
हा, ते काम झालेलं
माध्यमातून ही कामं झालेली आहेत.
कामं झालेलं आहे. होय.
आहे.
दारू बी बसवून दिली, दारू सुद्धा नव्हती काढून ठेवली ती, दारू सुद्धा बसवून दिली तुम्हाला सांग.
आहे. चौकट्या सगळे आणले आम्ही
सगळी सोय केली का तर हे आपल्या गल्लीतल्या पोरांनी केली म्हणायचं. होय, सगळे त्यांनी सत्यानी सांगितले, आमच्या पोरांनी केलं.
आणि त्यांच्या मागणंच आम्ही कायम राहणार.
आम्ही पहिल्यापासून तिकडे आहे तुम्हाला सांगायचं.